गणपती अथर्वशीर्ष अर्थासह. गणपती अथर्वशीर्ष सिद्ध असून याचे दररोज पठण केल्यास जीवनातील अडथळे दूर होतात. श्लोक 1. ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यम. अर्थात हे गणेशा, तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही जिवंत स्वरूप आहात, तुम्हीच कृती आणि कर्ता आहात, तुम्हीच संहारक आहात. तुमच्यामध्ये सर्व विश्व व्यापलेले आहे. तुम्ही पवित्र साक्षी आहात. श्लोक दुसरा. ऋतं वच्मि सत्यं वच्मि. अर्थ, ज्ञान म्हणतो, सत्य सांगतो. श्लोक तिसरा. अवत्वं माम अववक्तारम अवश्रोतारम अवदातारम अवधातारम अवानुचानमं शिष्यम अवपश्चातात् अवपुरस्तात् अवोत्तरतात् अवदक्षिणातात् अवचोध्रातात् अवधरातात् सर्वतो माम पाहि पाहि समन्तात्. अर्थ, तुम्ही माझे आहात, माझे रक्षण करा, माझ्या आवाजाचे रक्षण करा, जे माझे ऐकतात त्यांचे रक्षण करा, जो मला देतो त्याचे रक्षण करा, जो मला धारण करतो त्यांचे रक्षण करा, वेद, उपनिषदे आणि त्याचे वाचक याचे रक्षण करा, तसेच त्यांच्याकडून ज्ञान घेणाऱ्या शिष्यांचे रक्षण करा. पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण या चारही दिशांनी संपूर्ण संरक्षण द्या. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मय त्वम् आनंदमयस्त्वं ब्रह्ममय त्वं सच्चिदानंदाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. अर्थ, तुम्हीच वाम आहात, तुम्हीच चिन्मय आहात, तुम्हीच आनंद, ब्रह्म, ज्ञानी आहात, तुम्हीच सच्चिदानंद आहात, अद्वितीय रूप आहात, तुम्हीच प्रकट करता आहात, तुम्हीच ब्रह्म आहात आणि तुम्हीच ज्ञान विज्ञानाचा दाता आहात. श्लोक पाचवा. सर्वत्र जगदिदं त्वत्तो जायते सर्वत्र जगदिदं त्वत्तस्तिष्ठति सर्वत्र जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वत्र जगदिदं त्वयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वापनानि. अर्थ, तुम्ही या जगाचे निर्माता आहात. सर्व जगाला तुम्ही संरक्षण दिलेले आहे. सर्व जग तुमच्यामध्ये आहे. सर्व जग तुमच्यामध्ये दिसते आहे. तुम्ही जल, जमीन, आकाश आणि वायू आहात. तुम्ही चारही दिशेला व्यापलेले आहात.
श्लोक सहावा. त्वं गुणत्रयातीतः, त्वम् अवस्थात्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इंद्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चंद्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्सुवः. अर्थ, प्रभू, तुम्ही सत्व, रज आणि तम या तीन गुणांपेक्षा वेगळे आहात. तुम्ही तीन वेळा, भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान याहून भिन्न आहात. तिन्ही देहांपासून वेगळे आहात. तुम्ही जीवनाच्या मूळ पायावर बसलेले आहात. तुमच्यामध्ये धर्म, उत्साह आणि मानसिक या तीन शक्ती व्याप्त आहेत. योगी आणि महागुरू फक्त तुमचेच ध्यान करतात. तुम्ही ब्रह्मा, विष्णू, रुद्र, इंद्र, अग्नी, वायू, सूर्य, चंद्र आहात. तुमच्यात सगुण आणि निर्गुण यांचा समावेश आहे. श्लोक सातवा. गणादीं पूर्वमुच्चार्य वर्णादीन् तदनंतरम् अनुस्वारं परतः अर्धेन्युल्लिखितं तारेण रुद्धम् एकतत्त्वमनुस्वरूपं गकारं पूर्वरूपम् अकारो मध्यरूपम् अनुस्वारश्चान्तरूपं बिन्दुरूपोत्तररूपं नादः संधानं संहिता संधिः सैषा गणेशविद्या गणकऋषि नीच गायत्री छन्दः गणपती देवता. ओम गण गणपतये नमः. गण याचे उच्चारण केल्यानंतर आदिवर्ण अकार उच्चारण करा. ओंकारचे उच्चारण करा.
हे पूर्ण मंत्र ओम गण गणपते नमः चा मनोभावे उच्चारण करा. श्लोक आठवा. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. अर्थ, एकदंत वक्रतुंड याचे आम्ही ध्यान करतो, आम्हाला या सन्मार्गावर चालण्याची प्रेरणा द्या. श्लोक नववा. एकदंत च चतुर्हस्तं पाशमूढकुशधारिणं रदच्च वरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगंधानुलिप्तांगं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकंपिनं देवत्र जगत्कारणमच्युतम् आविर्भूतत्र च शूद्राद्यो प्रकृते पुरुषात् परम एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. अर्थ, भगवान गणेश एकदंत, चार भुजाधारी आहे, ज्यात पाश, अंकुश, दंत आणि वरमुद्रा आहेत. त्यांच्या ध्वजावर एक मूषक आहे. हे लाल वस्त्रधारी आहे. चंदनाचे लेप लावलेले आहे. लाल फुले धारण करतात. सर्वांच्या इच्छा पूर्ण करणारे, जगात सर्वत्र व्यापत आहेत. सृष्टी रचयिता आहे. त्यांची मनापासून पूजा करणारा महान योगी आहे. श्लोक 10वा. नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रथमपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय वरदमूर्तये नमः. अर्थ, व्रातपती गणपतीला नमन, प्रथम पतीला नमन, एकदंताला नमन, विघ्न विनाशक लंबोदर शिवतनय श्री वरदमूर्तीला नमन. श्लोक 11. एतद अथर्वशीर्षं योऽधीते स ब्रह्मभूयाय कल्पते स सर्वविघ्नेन बाधते स सर्वथा सुखमेधते स पंचमहापापात् प्रमुच्यते. सायं धियानो दिवसकृतं पापं नाशयति, प्रातर्धियानो रात्रिकृतं पापं नाशयति, सायं प्रातः प्रयुञ्जानो अपापो भवति, सर्वत्राधीयानोपविघ्नो भवति, धर्मार्थकाममोक्षं च विन्दति. इदम् अथर्वशीर्षम् अशिष्याय देयं. यो यदि मोहाद्यास्यति स पापीयान् भवति. सहस्रावर्तनात् य यण्कामधीते तन तमनेन साधयेत. अर्थ, जो या अथर्वशीर्षाचा पाठ करतो तो विघ्नांपासून दूर होतो, तो नेहमी आनंदी राहतो, पाच महापापांपासून मुक्त होतो. संध्याकाळचे पठण केल्याने दिवसाचे दोष दूर केले जातात. सकाळी पाठ केल्याने रात्रीचे दोष दूर होतात. निरंतर पाठ करणारा दोषमुक्त होतो आणि धर्म, अर्थ, काम आणि मोक्षावर विजय प्राप्त करतो. याचे 1000 वेळा पठण केल्याने उपासक सिद्धी प्राप्त करून योगी बनतो. श्लोक 12. अनेन गणपती भिष्यति स वाग्मी भवति, चतुर्थ्यामनशन जपति स विद्यावान भवति. इत्यथर्वणवाक्यं ब्रह्माद्यावरणं विद्यात् न बिभेति कदाचनेति. अर्थ, जो कोणी या मंत्राच्या जपाने गणेशाला अभिषेक करतो त्याची वाणी त्याची दास बनते. जो चतुर्थीचा उपवास करतो आणि जप करतो तो विद्वान होतो आणि जो विश्वाचे आवरण जाणतो तो भयमुक्त असतो. श्लोक 13. या दुर्वांकुरेण जपति स वैश्रवणो भवति. यो लाजैर्यजति स यशोवान भवति स मेधावान भवति. यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलमाप्नोति स साज्यसमिद्यजति स सर्वं लभते स सर्वं लभते. अर्थ, जो दुर्वांकुराने पूजन करतो तो कुबेरासारखा होतो. जो लाजा यासह पूजा करतो तो यशस्वी होतो, गुणवंत होतो. मोदकासह पूजा करणाऱ्याला मनाप्रमाणे फळ मिळते. जो घृतक समिधाने हवन करतो त्याला सर्व काही मिळते. श्लोक 14वा. अष्टौ ब्राह्मणान् सम्यग्रहयित्वा सूर्यवर्चस्वी भवति. सूर्यग्रहे महाद्याम प्रतिमा सन्निधौ वा जपत्वा सिद्धमंत्रो भवति. महाविद्वान प्रमुच्यते, महादोषान् प्रमुच्यते, महापापात् प्रमुच्यते. स सर्वविद भवति स सर्वविद भवति य एवं विद. अर्थ, जे 8 ब्राह्मणांना उपनिषदांचे ज्ञानी करतात ते सूर्यासारखे तेजस्वी आहेत. सूर्यग्रहणाच्या वेळी नदीच्या काठावर किंवा आपल्या इष्टसमीप उपनिषदांचे पठण केले तर सिद्धी मिळते. ज्याने जीवनातील अडथळे दूर होतात, पापे कापली जातात, तो विद्वान होतो. ही अशी ब्रह्मविद्या आहे. शांती मंत्र. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरैस्तुष्टुवांसस्तनूभिः व्यमेश देवाहित यदायु. अर्थ, हे गणपती, आमच्या कानात असे शब्द पडावे ज्यामुळे आम्हाला ज्ञान मिळावे आणि निंदा आणि दुराचारापासून दूर राहावे. आम्ही सदैव समाजसेवेत मग्न राहो, वाईट कर्मापासून सदैव दूर राहो, भगवंताच्या भक्तीत तल्लीन असो. आमच्या आरोग्यावर सदैव आपली कृपा असो. आम्हाला भोगापासून दूर राहू द्या. आपल्या शरीरात, मनामध्ये आणि धनात भगवंत वास करो, जो आपल्याला सदैव आशीर्वाद देतो, अशी प्रार्थना आहे. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति न श्रो अरिष्टनेमी स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ओम शांती शांती शांती. अर्थ, ज्याची कीर्ती चारही दिशांना पसरलेली आहे, ज्याची देव इंद्र जो देवांचा देव आहे, ज्याच्यासारखी कीर्ती आहे, जो ज्ञानाचा अगाध सागर आहे, ज्यामध्ये बृहस्पती समान शक्ती आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली कृतीला दिशा दिली जाते, ज्यामुळे संपूर्ण मानवजातीला फायदा होतो.
धन्यवाद.